नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेचं वय बारा वर्षे होतं, म्हणजे आहे. बारा वर्षाच्या मानाने तुम्हाला खोडं जे दिसतंय एकदम किरकोळ आहे खोडाची साईज आणि फांद्यांची संख्या वगैरे. आता याला कटिंग झालेली मागच्या एक महिन्याआधी, दीड महि एक दीड महिन्याआधी. आणि ह्या बागेचं काय झालं होतं की मागच्या पाच वर्षापासून बागेकडे दुर्लक्ष असल्याकारणाने याच्यामधून विशेष असा बार येत नव्हता, काडी पडत होती भरपूर आणि बागेकडे लक्ष नव्हतं शेतकऱ्याचं. तर त्याचा परिणाम असा झाला की काडी पडत गेली, काड्या वाळत गेल्या, काही झाडं गेले पण मधले. आणि आपल्याबरोबर जवळ हा बाग मागच्या दोन महिन्याआधी आला आणि त्यामुळे आपण त्यांना सजेस्ट केलं की याला आपल्याला नवीन जेवण द्यायचं आहे, झाडाला नवीन रूप द्यायचं आहे. नवीन रूप देण्यासाठी आपल्याला अशी टॉप कटिंग मारायची. बघा, ही तुम्हाला आता टॉप कटिंग झाली होती, म्हणजे दीड महिन्याआधी टॉप कटिंग केली होती, याला एकही फुटवा ठेवलेला नव्हता किरकोळ सोडले तर. आणि आता एक महिन्यानंतर किंवा दीड महिन्यानंतर म्हणू, याला किती सुंदर अशी नवती आलेली आहे ते बघा तुम्ही. एकदम फ्रेश नवती आलेली आहे आणि पूर्ण खोडाला ती नवती येते, खोडाला ती नवती येते आणि <coughs> शेंडा पण एकदम फ्रेश चालला आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन फवारणी झालेली आहे कीटकनाशकच्या, त्यामुळे इथं फ्रेश तुम्हाला अशी नवती आलेली दिसते. बघा, इथे कट मारल्यानंतरचे पानं फ्रेश आलेले आहे आणि अजूनही आपल्याला पूर्ण काम झालेलं नाही आपलं. याला आपल्याला पूर्ण भरीव बनवायचं, झाडाला भरीव बडू बनवून पुढच्या जूनला आपल्याला हार्वेस्टिंग क त्याला फुलधारणा धरायची. अशा प्रकारे बघा, आता हे झाड कटिंगचं राहून गेलं होतं काडी काढायचं. अशा प्रकारे झाडांची कंडिशन झाली होती. म्हणजे आता इथे आपल्याला उदाहरण आहे कंपॅरिझन करायला की झाडाची कंडिशन कशी होती आणि त्याला आपण कट करून अशा प्रकारे आता बनवलेलं आहे. आता झाला विषय की कट केल्यानंतर आपलं उत्पन्न थांबणार एक वर्षासाठी, दीड वर्षासाठी साहजिक आहे, दोन वर्ष आपण म्हणू, तर ते उत्पन्न थांबू नये, त्या जमिनीचा पुरेपूर वापर करण्यात यावा यासाठी आपण इथे या शेतकऱ्यांनी कोबू लावलेली आहे. म्हणजे कमी वेळेचं पीक आहे, दोन अडीच महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होते, अडीच महिन्याच्या आसपास. आणि अडीच महिन्यात हार्वेस्टिंग होण्याची हाईट पण जास्त वाढत नाही, म्हणजे झाडाला त्रास होत नाही आणि आपल्याला हे पीकही निघून जाते आणि झाडाला त्रास होणार नाही आणि उत्पन्न आपलं उत्पन्न पण चालू राहणार. अशा प्रकारे शेतकरी प्रयोग करू शकतात. मिरची किंवा वांगी याचा प्रयोग करू नये.
कोबू झालं, मेथी, कोथिंबीर, हे तुम्ही काही जे शॉर्ट टर्म आहे, जे तीन महिन्याच्या आत हार्वेस्ट होऊन जातात असे पिकं घेऊ शकता याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे एकदम चांगला फायदा दिसतोय. आणि काही लोक असे पण आहेत ज्यांनी कटिंग केली होती, टॉप कटिंग मारली, त्याच्यानंतर सहा महिने ठीकठाक वाटले झाडं आणि सहा महिन्यानंतर अचानक झाडात मर यायला लागली, फांद्या मरायला लागल्या, जे नव्हती आहे त्याची लांबी खूप खास नव्हती आणि नंतर सा त्याच्यापुढं दोन तीन महिन्यांनी झाडं उपटून का टाकावं लागले जे सी बीने. तर त्याच्यासाठी योग्य वेळेत आपल्याला फवारणी झाली पाहिजे, योग्य वेळेत खत नियोजन झालं पाहिजे. याला आता बेसल डोस पण आपला झालेला आहे. बघा काही ठिकाणी तुम्हाला दिसतंय, हे बघा बेसल डोस टाकलेला. तर योग्य वेळेत त्याचं नियोजन जर झालं वेळेच्या वेळी, जसं मी आज इथे व्हिजिटला आलो आहे आणि आपल्याला इथे थोडे नागडी येण्याची दाट शक्यता वाटते. त्यानंतर ऊन जसं पडेल, जसं बघा आता ऊन पडलं आहे, तसं ढगाळ वातावरण आहेच पण ऊन पण पडतं आहे आणि मागच्या तीन चार दिवसात चांगल्यापैकी पाऊस झालेला आहे, त्यामुळे पाऊस पाण्याचा तर भागलेलाच आहे. तर याला इथून पुढं स्प्रे वेळच्या वेळी पंधरा पंधरा दिवसाला स्प्रे घेणे आणि न्यूट्रिशन वॉटर सोल्युबलमधून किंवा बेसल डोसमधून देणं एकदम अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर तुमचा बाग हा कटिंग करूनही बिघडणारच. आणि अशा प्रकारची कटिंग कशी करावी, कुठल्या माणसांकडून करावी, कुठे कट बसला पाहिजे, त्यानंतरचं पूर्ण मार्गदर्शन कसं राहील, त्यानंतर आपल्याला जे न्यूट्रिशन कोणतं द्यायचं, स्प्रे कुठले घ्यायचे, कमी खर्चात काम होणारं स्प्रे कुठला महत्त्वाचा आहे, ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला किंवा प्रॉपर बागेमध्ये येऊन माहिती देत असतो. त्याचे आपले काहीतरी चार्जेस असतात, तर ते चार्जेस देऊन आपण योग्य सल्ला देतो आणि त्यांचं नियोजन एकदम ओके करून देतो. माझ्या मागील व्हिडिओमध्ये काही तुम्ही बघितलेच आहे, जे मागच्या दोन वर्षाआधी दीड वर्षाआधी कटिंग केलेला बाग आहे आणि आज चांगला त्यांना पाच पाच सात सात कॅरेटचा माल लागलेला आहे आणि पुढच्या फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीला हार्वेस्टिंग होईल. तर आपल्यापाशी उदाहरणं आहे, त्याचे उत्तर आहे, रिझल्ट आलेले आहे. आणि आता जे तुम्हाला मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की एकदम ताजं उदाहरण आहे, कुठल्या वेळेत कटिंग केली पाहिजे, कटिंगसाठी योग्य वेळ कोणती, आणि कटिंग झाल्यानंतर आता समजा आपण कटिंग केली पण आपलं पुढचं टायमिंग काय आहे फुलं येण्याचा. जशी आपण आता स ऑगस्टमध्ये जुलै एंडला कटिंग केली तर आपल्यापाशी पुढच्या जूनला बार येण्यासाठी जो वेळ आहे तो पुरेसा आहे. जर हीच कटिंग आपण डिसेंबर जानेवारीला केली तर जूनला फुलं येण्याची आपण अपेक्षा धरू नये आणि उन्हाळ्यामध्ये ताण देण्याचा प्रयत्न करू नये. अशा वेळेस बाग पूर्ण खतम होऊ शकतो.
कारण कमी वयात कमी फांदीला म्हणजे अनमॅच्युअर फांदीला जर आपण ताण दिला तर फांदी जळू शकते. त्यामुळं कटिंगची वेळ ठरवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं कटिंग करावी की नाही करावी, थांबावी, यासाठी योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मला तुमचा बाग एकदा पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी असे प्रश्न विचारू नये. त्या प्रश्नाचं उत्तर मी आताच दिलं आहे की आम्ही ह्या महिन्यात कटिंग करू शकतो का, त्या महिन्यात करू शकतो का, तुमचा बाग फुटेल का. तर आणि आता एक शेतकऱ्यांनी चांगले प्रश्न विचारलेत, त्या प्रश्नाचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. तर तशा प्रकारचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न टाका व्हॉट्सअप कमेंट्समध्ये, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तर ही कटिंग कशी वाटली तुम्हाला, याच्यामधलं नियोजन कसं वाटलं, त्यानंतर हे जे आंतरपीक घेण्याचा निर्णय आहे तो कसा वाटला, या सर्व गोष्टी तुम्हाला योग्य वाटल्या की अयोग्य, याच्यामध्ये काही चूक वाटते का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण सुधारणा करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जुने व्हिडिओ तुम्हाला जे माहितीवाले चांगले व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल. धन्यवाद.